शिरवळ कणबस येथील शेतामध्ये बाबळीच्या झाडाला गळफास लावून एका इसमाची आत्महत्या दक्षिण सोलापूर तालुक्यातील शिरवळ कणबस येथील शेतामध्ये बाबळीच्या झाडाला गळफास लावून एका इसमाने आत्महत्या केली हा प्रकार मंगळवार दिनांक दहा सप्टेंबर रोजी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास उघडकीस आला शिवशरण विठ्ठल तद्दोवाडी वय वर्ष छत्तीस राहणार शिरवळ पोस्ट कणबस तालुका दक्षिण सोलापूर असे आत्महत्या केलेल्या इसमाचे नाव आहे शिवशरण तद्दोवाडी यांचा मृतदेह बाबलीच्या झाडाला दोरीने गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला या घटनेची माहिती वळसंग पोलिसांना मिळताच पोलीस हवालदार माळे यांनी नातेवाईकांच्या मदतीने त्याला खाली उतरवले तेथून उपचारासाठी सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले मात्र उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे तेथील डॉक्टरांनी घोषित केले शिवशरण तद्दोवाडी यांच्या आत्महत्येचे कारण मात्र अद्याप समजू शकले नाही वळसंग पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद झाली असून वळसंग पोलीस अधिक तपास करीत आहेत ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा